jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव मुर्शदपूर ही ST बस नेहमी 5 वाजता मुर्शदपूरकडे जात असते. मात्र बुधवार दिनांक 20 मार्च रोजी सायंकाळी गाडगेबाबा चौक येथे ग्रामीण भागातील सालवडगाव मुर्शदपूर या गावातील विविध शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी 4 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत गाडगेबाबा चौकामध्ये STची वाट पाहत उभे होते. मात्र नेहमी 5 वाजता येणारी ST बस न आल्याने विद्यार्थिनी घाबरल्या. तेथील स्थानिक नागरिकांनी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती दिली. त्यानंतर त्यांनी शेवगाव आगार प्रमुख यांना सदरील माहिती दिल्यानंतर आगार प्रमुखांनी तात्काळ बस उपलब्ध करून दिली. मात्र तोपर्यंत फार उशीर झाल्याने विद्यार्थिनी घाबरल्या होत्या.
मग त्यांनी सांगितलं की मॅडम त्याची लिंक झालेली नाही. म्हणजे मुलांच्या बसेसच्या लिंक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ST बस जात नाही, हे चुकीचं आहे. कारण आज मुलं सकाळी 7-7:30ला घरातनं बाहेर पडतात, ते शेवगावला शाळेत येतात आणि आता 7 वाजले तरी बस आलेली नाही आणि त्या मुलांना घरी जायला 7:30 7:45 होणार, कदाचित 8 होतील. ही ST बसेसची अवस्था आहे की शेवगाव शहरातल्या शेवगावमध्ये तालुक्याचं ठिकाण असताना तिथे ST बसेसच नाहीत जास्त. कारण आम्ही आता मध्ये सहलींसाठी सुद्धा बघितलं की आम्हाला सहली न्यायला सुद्धा शाळांना बसेस मिळाल्या नाही, पैठण डेपोच्या बसेस सहलींना जाण्यासाठी द्याव्या लागल्या, न्याव्या लागल्या. आणि ही अशी जर अवस्था असेल तर विद्यार्थ्यांचे अतोनात हाल या ST बसेसमुळे होतात. कारण बसेस शिल्लक नाही, कमी बसेस आहेत, कमी बसेसवर त्यांच्याच जास्तीत जास्त फेऱ्या होतात. ही गोष्ट चुकीची आहे. माझी शासनाला एक विनंती राहील की जास्तीत जास्त बसेस उपलब्ध करून दिल्या पाहिजेत की जेणेकरून मुलांची, प्रवाशांचे हाल होणार नाही, त्यांना वेळेवर घरी जाणं होईल. खरं तर मी कोतकर साहेबांचे आभार मानेल की त्यांना मी फोन केल्याबरोबर त्यांनी एक 5 मिनिटात, 5-10 मिनिटातच कोणती तरी बस आलेली होती, ती बस त्या मुलींना सोडवायला गेली. त्याबद्दल मी त्या ST depot manager Kotkar साहेबांचे आभार मानते. परंतु हे भविष्यात हे असे हाल होऊ नये एवढीच हात जोडून माझी शासनाला विनंती आहे.
श्रीकृष्ण जन्माचा सोहळा प्रत्यक्षात झाला. नाट्यरूपाने सादर. विज्ञानाने खूप प्रगती केली आहे, तंत्रज्ञानाने जग जवळ आणले. त्या सगळ्या गोष्टींचा मुख्य पाया श्रीमद भागवत ग्रंथ आहे. त्यामुळे तो श्रेष्ठ. नदी कितीही वाहत असली तरी समुद्र कधी भरत नाही, तद्वत भागवत कथा कितीही ऐकल्या तरी मन भरत नाही, असे प्रतिपादन श्री गोदावरी धामचे गुरुवर्य महंत रामगिरी महाराज यांनी केले. यावेळी भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माचा प्रसंग नाट्यरूपाने सादर होऊन उपस्थितांच्या अंगावर आनंदी शहारे यावे अशा अनुभूती देणारा प्रसंग सादर झाला. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांच्या द्वितीय पुण्यस्मरण व 95व्या जयंतीनिमित्त येथील तहसील कचेरी ज्ञानेश्वर नगर मैदानावर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने संगीतमय भागवत कथेचे आयोजन करण्यात आले असून याचे चौथे पुष्प गुंफताना ते बोलत होते. महंत रामगिरी महाराज पुढे म्हणाले की मोक्षासाठी साधना करा, भगवंताचे नामस्मरण करा. कलियुगातील दुःख हरण करण्याचा तो सोपा मार्ग आहे. पर्सिस्टन्स सिस्टम या विविध उद्योग आस्थापना सॉफ्टवेअर बनवून देणाऱ्या कंपनी कॉम्पॅक्ट प्लेसमेंट ड्राईव्ह अंतर्गत संजीवनी कॉम्प्युटर्स इंजिनिअरिंगच्या अंतिम वर्षातील 3 नवोदित अभियंता मुलींची अंतिम परीक्षेसह निकालपूर्वच आकर्षक पगारावर नोकरीसाठी निवड केली आहे. अभियंता मुलींमध्ये नीलम प्रभाकर हरदे, भक्ती किरण जाधव, रुचा उदय रुद्रभाटे यांचा समावेश आहे. नगर तालुक्यातील भुरट्या चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. तालुक्यातील चिचोंडी पाटील, दहिगाव साकत, वाळकी, कांबरगाव, जेऊर आदीसह भागात चोरट्यांनी भर दिवसा घरे फोडली असून मोठा मुद्देमाल लंपास केला आहे. यातील बोटावर मोजण्याइतपत गुन्ह्यांचा पोलिसांकडून तपास लागला आहे. इतर गुन्ह्यांच्या फाईल अद्यापही धूळ खात पडून आहेत. त्यामुळे चोरटे जोमात आणि पोलीस कोमात अशी काही अवस्था झालेली आहे. खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंझाड साहेब यांनी खर्डा ग्रामपंचायतीला भेट दिली असता त्यांचा सत्कार खर्डा ग्रामपंचायतीच्या सरपंच संजीवनीताई पाटील, ग्रामपंचायत सदस्य महालिंग कोरे, डॉक्टर सोपान गोपाळघरे, श्रीकांत लोखंडे, गणेश शिंदे, दादा जावळे, राजू मोरे, महेश दिंडोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर येथे सुपा रस्त्यालगत नवीन न्याय मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती विभा कंकणवाडी व न्यायमूर्ती संतोष चपळगावकर यांच्या हस्ते नवीन न्याय मंदिराचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला. सुपा रस्त्यालगत 5 एकर जागेवर सुमारे 40 कोटी रुपये खर्च करून इमारत उभा राहणार आहे. ही इमारत बांधताना पुढील 100 वर्षाचे न्यायालयीन कामकाजाच्या क्षमतेचे नियोजन करण्यात आले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 अनुषंगाने तहसील कार्यालय शेवगाव व आबासाहेब काकडे फार्मसी कॉम्प्लेक्स बोधेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने 222 शेवगाव विधानसभा मतदारसंघातील कॅम्प्स अँबॅसिडरची बैठक व मतदार जनजागृती अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये मतदानाची जनजागृती व्हावी याकरिता निबंध वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. कार्यक्रमाकरिता अप्पर तहसीलदार राहुल गुरव, नायब तहसीलदार राजेंद्र बकरे, सहाय्यक निवडणूक अधिकारी रमेश गोरे उपस्थित होते. नगर जिल्ह्यातील साखर कारखान्याचे ऊस गाळप सुरू आहे. अनेक कारखान्यांकडे ऊस पडून आहे. तसेच काही ठिकाणी ऊसतोड झाली नसल्यामुळे ऊस शेतात उभा आहे. त्यामुळे कारखान्यांसह शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली आहे. राज्यात अद्यापही 50 लाख टन ऊसाचे गाळप होण्याचे बाकी आहे, तर अनेक कारखान्यांचे गाळप ऊसाअभावी बंद झाले आहे. आतापर्यंत अंदाजापेक्षा जादा म्हणजे 978 लाख टन ऊस गाळप झाले आहे. अजूनही अंदाजे 50 लाख टन ऊसाचे गाळप बाकी असून अतिरिक्त ऊसासाठी नियोजनाच्या सूचना साखर आयुक्तांनी दिल्या आहेत. ahmednagar जिल्हा उद्योग केंद्र पुरस्कृत Tara Rani Multistate and Services Private Limited या कंपनीच्या वतीने कोपरगाव शहरातील महिला मुलींसाठी शासकीय फी आकारत ब्युटी पार्लर प्रशिक्षण सुरुवात झाले असल्याची माहिती कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब वाघ यांनी दिली. या ब्युटी पार्लर प्रशिक्षण शिबिराचा शुभारंभ कोपरगाव शहरातील माळी बिल्डिंग येथे झाला असून दररोज प्रवेश महिला व मुलींना तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून दुपारी 1 ते 3 या वेळेत अभ्यासक्रम शिकविला जाणार आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले येथील संत शेख महंमद महाराज यात्रे उत्सवानिमित्त बुधवारी सुमारे 3 लाख भाविकांनी दर्शन घेतले. भाविकांच्या गर्दीमुळे बाजारपेठेत मोठी उलाढाल झाली. भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.